रामकृष्ण हरी. आनंद येते आहे या युट्यूब चॅनलवर मी एक भारुडाची नक्कल म्हणत आहे, सर्वांनी ध्यान देऊन ऐकावी. काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई, ओ शेजारीन बाई, काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐका शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई.
नवरा माझा मोठ्या मनाचा
ऐकावं शेजारीन बाई.
नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
काय सांगू?
नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई.
माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
आपण शिळे तुकडे खाई आणि मला गरम गरम देई. आपण शिळे तुकडे खाई, मला मात्र गरम गरम देई. म्हणून म्हणते शेजारीन बाई, काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
दिवाळीच्या सणाला मला घेही नवी साडी, आपण मात्र जुनाचली. मला नवी साडी घेही, आपण मात्र जुने कपडे लेई. म्हणून म्हणते शेजारीन बाई, काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकावं शेजारीन बाई.
नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई. नवरा माझा मोठ्या मनाचा ऐकाव शेजारीन बाई.
बघा आता गीता शेजारीन काय म्हणते ऐका तुम्ही. <laughs> गीता शेजारीन काय म्हणते बघा. माझ्या नवऱ्याची काय सांगू म्हणते तुला नवलाई. काय सांगू माझ्या नवऱ्याची नवलाई. ऐक ग पारू, पिऊनी दारू भर रस्त्यावरी पडला. माझा ग पतीन कालच्या राती थंडीनं काकडला. माझा ग पती कालच्या राती थंडीनं काकडला.
माझा ग पती कालच्या राती थंडीनं काकडला.
माझा ग पतीन कालच्या राती थंडीनं काकडला.
कशी सांगते तिच्या नवऱ्याची नवलाई, बघितली का दारुड्याची? हा, काय सांगू म्हणती माझ्या नवऱ्याची नवलाई, ऐक ग पारू पिऊन दारू बर रस्त्यावरी पडला. माझ्या ग पतीन कालच्या राती थंडीन काकडला. माझा ग पती कालच्या राती थंडीन काकडला.
ए, माझा ग पतीन कालच्या राती थंडीनं काकडला. माझा ग पतीन कालच्या राती थंडीनं काकडला.
बरं, आता गीता माऊलीला एक ही करणार आहे आपण, टुमना देणार आहे एक. काय इनीला एक टुमना देते, काय ऐका. ही नाजूक इन माझी चिलटाला भिली, नाजूक इन माझी चिलटाला भिली आहे आणि सात समुद्र पार करून तमाशाला गेली आहे. बघितले का? अशी बेदडी आहे इकडं तर म्हणते म्याले भेते हो. मग ती नाजूक इन माझी चिलटाला भिली आणि सात समुद्र पार करून तमाशाला गेली. ऐका, रामकृष्ण हरी.